मनात एकच ध्यास, खोपोली शहराचा विकास. जातीधर्मा पलीकडे जाऊन सामाजिक कार्यात स्वतःला झोकून देणारे खोपोली नगर परिषद नगराध्यक्ष पदाचे इच्छुक उमेदवार अशपाकभाई पटेल यांचे जंगी स्वागत. खोपोली शहरातील तरुणांचे प्रेरणास्थान, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक व राजकीय अशा विविध क्षेत्रात अग्रेसर असणारे, विनम्र, सत्यवादी, सामाजिक स्तरावर विशेष सन्मानपत्र लोक नेतृत्व व खोपोली शहरातील सर्व जातीधर्मातील तरुणांचे प्रेरणास्थान युवा उद्योजक अशपाकभाई पटेल यांनी खोपोली शहरातील नवरात्र उत्सव मंडळांना भेट देऊन दुर्गा मातेचे घेतले दर्शन. दर्शनासाठी आलेल्या अशपाकभाई पटेल यांचे नागरिकांकडून व विविध मंडळाच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले.
हे सप्तशृंगवासिनी तुझा गोंधळ, हे आई तुळजा भवानीचा गोंधळ, आग माहूर गडवासिनी तुझा गोंधळ, आई करवीर वासिनी तुझा गोंधळ. हे वाघावर बैसुनी अंबा आली ग, हे साद ऐकून माझी अंबा आली ग. हे भक्तीचा आवाज चढविला ग साज, आज संबळ बाज माझ्या आईच्या गोंधळ.